काही दिवसापूर्वी मित्रांनो, मी तुम्हाला मका पेरलेली व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला होता. आता मी रानात अर्थात शेतातच आहे मित्रांनो. त्या जमिनीमध्ये पेरलेली हे मकेचा प्लॉट आपण आता माझ्या पाठीमागे पाहत आहात मित्रांनो. मकेची उगवण अशा पद्धतीने झालेली आपण पाहत आहोत मित्रांनो. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने ही आता मका उगवलेली आहे मित्रांनो. आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे ही मका आहे मित्रांनो. मकेची उगवण चांगल्या पद्धतीने झालेली आहे मित्रांनो. आपण पहा मित्रांनो व्यवस्थित. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो. अशा पद्धतीने मकेची उगवण मित्रांनो झालेली आहे. त्याच्यावरती फवारणीही केलेली आहे मित्रांनो. तर चालू वर्षी पाऊसही व्यवस्थित झालेला आहे मित्रांनो. वातावरण मकेसाठी पोषक आहे मित्रांनो. सर्वच पिकासाठी चालू वर्षी वातावरण पोषक आहे मित्रांनो. त्यामुळे मकेची उगवण अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आपण माझ्या पाठीमागे या व्हिडिओमध्ये पाहत आहात मित्रांनो. आपल्या चॅनेलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सपोर्टही करा. असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनेलवरती मिळत राहतील मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे ही अशा पद्धतीने मकेचा उगवण झालेली आहे मित्रांनो. वातावरण चांगले आहे मित्रांनो. असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनेलवरती मिळत जातील मित्रांनो. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करत जावा मित्रांनो. सपोर्ट करा. अशा पद्धतीने हा मकेची उगवण झालेली आहे मित्रांनो.